नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आला, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला. आता त्या पाठोपाठच तुम्हाला पीएम किसान योजनेचाही देखील हप्ता मिळणार आहे आणि यासाठी केंद्र सरकारने पूर्ण तयारीही केली आहे आणि तारीख जाहीर करत निधीही देखील आज मंजूर त्यांनी केलेला आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, कारण ही योजनेमध्ये काही नवीन नियम व अटी सरकारने लाभले आहेत. नेमकी योजनेचा हप्ता कधी मिळणार आणि कोणाला मिळणार त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, पाहूया महत्त्वाचा असा आहे पीएम किसान योजनेचा रिपोर्ट. त्याआधी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या महाराष्ट्र राज्यात सह इतर देखील राज्यामध्ये सध्या पावसाने धुमाकूळ हा घातला आहे. तुम्हाला माहीतच असेल की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळाचे चित्र दिसत आहे, तर बाहेर राज्यामध्ये देखील पंजाबमध्ये आता पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्या ठिकाणी लाखो शेतकऱ्यांचे नुकसानच झाले आहे. सोबतच महाराष्ट्रामध्येही देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्या कारणामुळे केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत पीएम किसान योजनेचा हप्ता सप्टेंबरच्या या तारखेला वितरित केला जाणार असल्याची घोषणा केली आहे. परंतु हा हप्ता तुम्हाला मिळणार का बघून घ्या मित्रांनो. सरकारने या योजनेमध्ये काही नवीन नियम व अटी लाभले आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्हाला eKYC करणे बंधनकारक आहे मित्रांनो. सोबतच तुमच्या घरामध्ये जर दोन व्यक्ती जर नाव जमिनीवरती असेल, सपोज तुमच्या किंवा तुमच्या पत्नीच्या नावावरती जर जमीन असेल तर तुम्हाला आता पीएम किसान योजनेचा हप्ता मिळणार नाहीये मित्रांनो. म्हणजेच आता याच्यामध्ये महिलाला प्राधान्य दिला गेला आहे. म्हणजेच तुम्हाला हप्ता न मिळाला, आता फक्त तुमच्या पत्नीलाच हे दोन हप्ते मिळणार आहे. नवरात्र उत्सवमध्ये तुम्हाला या हप्त्याचे पैसे मिळणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी या दोन दिवसामध्ये पैकी सरकार पैसे खात्यामध्ये टाकणार आहे मित्रांनो. पण जर तुम्ही eKYC केली असेल तरच तुम्ही या योजनेच्या पात्र ठरले जाईल मित्रांनो. असे दररोज नवनवीन महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.